सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. बरेच दिवस झालं आपले घरचे व्हिडिओ काही येत नाहीत, रानातल्या कामातले काही व्हिडिओ येत नाहीत. आत्यांचं चालू आहे सडा मारायचं. ह्या झाडाला टॅमॅटो केवढे लागलेत बघा, भरपूर टॅमॅटो हिरवे पण आहेत आणि लाल पण व्हायला लागलेत. ह्याची विशेष अशी आहे की या झाडाची आम्ही ह्याला एकही फवारा मारलेला नाही आहे. आणि काय झालंय, गाई बघा तिकडे छान अशा मस्त झाडाखाली बांधलेल्या आहेत. आता जेवण करतो दोघीजणी, कारण घरातलं सगळं काम झालंय, रानात मला जायचं आहे. भुईमुग पेरला होता, तो भुईमुग काही नीट उगवला नाही थंडीमुळे. 20 किलो भुईमुग पेरला, पण काही न नीट उगवल्यामुळे तो आता परत रिटर्न रान रोटरून म्हणलं त्याच्यामध्ये मका करायची, ड्रीप अंथरून मका करायची, कारण पाण्याची बचत होते. उन्हाळ्याचे दिवस आता येतील, मग पाण्याची बचत म्हणून आम्ही ड्रीपवर मका करणार आहे. बघूया, पहिल्यांदाच आम्ही मका ड्रीपवर करतोय, कशी होतीये कशी येईल हे तुम्हाला मी नक्की पुढे दाखवेल. तर अशा ड्रिपा भरपूर साऱ्या हंतरून घेतलेल्या आहेत, 50 ड्रिपा हंतरल्या आणि माझे हेलपाटे झाले 100. दिवस मावळत आलाय, 5 वाजलेले आहेत. आता घरी जायचं आहे, गायींच्या धारा काढायच्या, त्यांना वैरण, त्यांचा खुराक जो असतो तो भिजत घालायचा, म्हणजे भरडा, सुग्रास, पेंड असं सगळं एकत्र पाण्यामध्ये भिजत घालून त्यांना धार काढायच्या आधी ते टाका म्हणजे द्यायचं असतं खायला. मी काय करेन, तुम्हाला जर त्यांचं आम्ही खाण्याचं नियोजन कसं आहे, कसा चारा आम्ही त्यांचं हे की त्यांना चारा कसा देतो, धार काढायची वेळ सकाळ संध्याकाळ, ह्याच्यावर काय करेन, जर तुम्हाला आवडत असेल तर मी एक सेपरेट व्हिडिओ गायींचा करेल. तर झालं असं आहे, कार्यक्रमाचा व्हिडिओ पण मी अर्धा चॅनलवर टाकलेला आहे, तो पुढचा जो भाग आहे तो मी नक्की पूर्ण आता तो एका भागामध्ये तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्यांचं काय चालू आहे तर एक तर ते ह्या टोकाला, मी त्या टोकाला, ते तिकडून म्हणणार इकडे घे तिकडे घे करण्यात थोडंसं अंतर आमचं चुकलेलंच होतं. मग ते बरोबर एक काठीचं माप घेतले, त्या निटोबाने ह्या सगळ्या ड्रीप व्यवस्थित ओढून घेत आहेत. पण हे दुसऱ्या दिवशी आम्हाला ड्रीप काय करायचे आहेत, म्हणजे हे करायचे आहेत, नीट ओढून बांध, म्हणजे आता पण चालू आहे त्यांचं राहिलेलं, परत आता दिवस मावळा घरी जायचं असल्यामुळे उद्या पण बाकीचे ते बांधून घेतील, कारण हे आता आम्हाला मका लावून घ्यायची आहे. तिकडची मका पण सुंदर अशी उगवली आहे. आणि मामाने आमच्या ह्या रानाला एवढं मेहनतीनं म्हणजे ह्याचं काट्याच्या बोरीच्या काट्यांचं तार कंपाऊंड केलं होतं, कारण डुकरं त्रास देतात म्हणून. तर चला आता दुसऱ्या दिवशी या रानात मका लावायची आहे. सकाळीच आता आल्या होत्या, काय झालं मका लावताना काही गडबडीमध्ये मी व्हिडिओ घेतला नाही. दुपारपर्यंत आम्ही त्या रानामध्ये ड्रीपवर काय केलं, ड्रीपच्या ह्या साईडला एक एक मका लावायची, तर अशी मका लावली आणि नंतर वरती कांदे काढायला आलो तर कांदे एवढे त्रास द्यायला लागलेत की असं वाटत आहे, बायका म्हणतायत रानातली ज्वारी उपटल्यानंतर जेवढा हाताला त्रास होतो एवढा आमच्या रानात कांदे काढताना त्रास व्हायला लागले. दुपारचं मस्त रानातलं जेवण, सगळ्यांच्या खूप छान भाज्या, लोणचं, चटण्या, मिरचू, ठेचा सगळं असं भरपूर काय काय असतं. सुरुवात केलेली आहे अशी रानात कांदे काढायला. तर इकडचा एवढा कांदा राहिलेला आहे, म्हणजे अजून कांदा आपला निम्मा म्हणजे एक थोडा पण काढून झालेला नाही आहे. सुरुवात तर केलेली आहे कांद्याला, भरपूर बायकांना कांदा आमचा त्रास देतोय, पण आता काय करायचं, हा कांदा काढावा तर लागणार आहे. आणि झालं असं आहे की कांद्याला भरपूर सारा भाव कमी आलेला आहे. दुसऱ्या दिवशी काय होतं, पौर्णिमा होती, मग मी असा छान पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. मी काय रानात गेलेले नव्हते. एकतर तो कांदा खूप त्रास देतोय आणि माझा कांद्यावरचा सगळा मूड गेलेला आहे. आणि आपली मस्त फेवरेट येळण्याची आमटी पूर्णाला इकडे चरका देते. पटपट सगळा स्वयंपाक करते. आणि जे काय आमच्याकडे ना नव्याची पौर्णिमा जी असती ती गावी काय करतात, नवं जे धान्य आहे त्याची पूजा करतात. कांदा आणि ह्याची भजीची तयारी केली आहे. छान असा कांदा चिरून घेतला, त्यात मीठ हे घालून ठेवते आणि भजीचं पीठ मळते. तर नंतर मी काय केलं, सगळा स्वयंपाक केला आणि चला म्हणलं आता जाऊयात बायकांकडे. तर बायकांचं चालू आहे रानात कांदे उपटायचं काम. तर ते म्हणतायत की कांदे खूप त्रास देत आहेत. आणि झालं असं आहे की कांद्याला ना बरे दिवस झालं कांद्याचं पाणी आम्ही बंद केलं होतं आणि मध्येच भाव कमी झाल्यामुळे, आमचा कार्यक्रम असल्यामुळे थोडासा कांदा काढण्यात लेट लेट होत गेलेला आहे. मग त्याच्यामुळे काय झालं, कांदा काढायला थोडासा त्रास होतो. ढेकळं तर एवढी येत आहेत, किती झाडून परत ठेवायची. त्याच्यामुळे जास्त दिवस बायका कांदे काढायलाच आमचा वेळ गेलेला आहे. कांदे खरं व्हायला पाहिजे होते काढून एवढ्या वेळात, पण ते रान थोडंसं निबर झाल्यामुळे कांदे काढायला भरपूर सारा उशीर होतोय. आणि लावल्यात केवढ्या बायका बघा, कारण कसं होतं <coughs> भरपूर कांदा आहे, मग पटकन भरपूर जणी घ्यायच्या, काढायचा, चिरायचा, कारण कांदा चिरायला एवढा वेळ जातो. आणि एक दिवस पूर्ण कांदा निवडून पोत्यात भरायचा आणि तो पोचवायचा तिकडे बाजारात. तर खूप खर्च आहे या कांद्या ह्या विषयात खूप खर्च आहे. कांदा बी लावण्यापासून ते इथपर्यंत कांदा काढण्यापर्यंत भरपूर खर्च आहे. आज एवढा कांदा चिरून झालेला होता आणि त्यांची सुट्टी झालेली आहे. तर आता मी हा पूर्ण कांदा काय करणार आहे, मी तुम्हाला मागे पण माझ्या मैत्रिणीच्या रानातला कांदा दाखवलेला होता की पूर्ण पातीनं काय करायचा, कांदा जाताना आम्ही झाकून टाकतो. कारण आता काय व्हायला लागले, धुकं पण पडतंय. सकाळचं काय झालेलं असतं, धुक्यामुळे सगळं ओलं ओलं होतं आणि कांद्याचा कलर जातो. तर ह्या ताईंची सुट्टी झालेली आहे, त्या निघालेल्या आहेत घरी आणि मी आणि मामाने मिळून हा कांदा आता झाकला. आता जातो घरी, कारण आम्हाला पण भरपूर कंटाळा आला आहे. आता काही काम करण्याची इच्छा नाही आहे. आत्याने थोडंसं गवत घेतलेलं आहे गाईंना. तर असा आमचा दिवस ह्या कांद्याच्या कामात जातोय. अजून पण रानात भरपूर सारा कांदा राहिलेला आहे चिरायचा. आता उद्या पण एवढ्या सगळ्या जणी येतील, 12-13 जणी आहेत. आणि हे बघा किती मस्त संध्याकाळचं गावाकडचं असं छान वातावरण. तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका, कारण तुम्हाला पण आमच्याकडचं गावाकडचं सुंदर वातावरण खूप आवडतं. लवकरच मी काय करेल, कार्यक्रमाचा दुसरा भागाचा व्हिडिओ, जो कार्यक्रमाचा राहिलेला पुढचा व्हिडिओ मी नक्की चॅनल अपलोड करेन, तुम्ही नक्की बघा. आणि हे बघा, ह्या सगळ्या जणी आमच्याकडे कांदा चिरायला आहेत. छान असं जेवण करायला बसलेत झाडाखाली. काय होतं, ऊन पण वाढले आणि सावली नाही आहे, तरी अशा सगळ्या मस्त गोल करून बसलेल्या आहेत जेवण करायला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या.